नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रामध्ये आगामी काळात होत असणाऱ्या वेगवेगळ्या परीक्षेच्या माध्यमातून आपल्या स्वप्नाला कुठेतरी भरारी देण्याचं काम करत असाल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी. महाराष्ट्रामध्ये आगामी काळामध्ये पोलीस भरती, आरोग्य भरती, त्याचबरोबर दहावी पास झाल्यानंतर जे डबल ई आणि नीटच्या एक्झामच्या माध्यमातून तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही सातत्याने प्रयत्न करत असाल आणि त्या पंखाला कुठंतरी बळ देण्याची गरज असतानासुद्धा आर्थिक चणचण ह्या गोष्टीखाली जर आपलं स्वप्न अधुरं राहत असेल, त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीनं वेगवेगळ्या सुविधेच्या माध्यमातून तुम्हाला आर्थिक मदत आणि प्रशिक्षणाची सोय करण्यात आली. तुम्हाला नक्की हे माहीत नसेल किंवा माहीत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती, जमाती आणि त्याचबरोबर ओबीसी आणि ओपन अशा सर्व प्रवर्गासाठी महाराष्ट्रामध्ये आर्टी, बार्टी, सारथी, महाज्योती अशा वेगवेगळ्या स्वायत्त संस्थेच्या माध्यमातून शिक्षण आणि प्रशिक्षण आणि त्याचबरोबर निर्वाह भत्ता देऊन त्या विद्यार्थ्यांना, हजारो विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या या संस्था महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्यक्रम पत्रिका आणि वेळापत्रे जाहीर करण्यात आलेली आहेत. त्यामधील अत्यंत महत्त्वाचं म्हणजे या वर्षी म्हणजे नुकतंच एक वर्षापूर्वी स्थापन झालेली मातंग समाज आणि त्याचबरोबर इतर दहा जाती म्हणजे त्या समाजासाठी अण्णा भाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजेच आर टीची स्थापना झालेली आहे. तर आता ह्या आर टीच्या माध्यमातून मातंग समाज आणि इतर ज्या दहा दहा जाती आहेत तर त्या दहा जातीसाठी आता कोणत्या कोणत्या जाती, मांग, मातंग, मादिगा, दखनी मांग, मांग म्हैशी, मदारी, गारुडी, राधे मांग अशा ह्या जातीचं सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट, तर त्या विद्यार्थ्यासाठी सर्वात आनंदाची बातमी. कोणती बातमी, तर जर तुम्ही दहावी पास झाला असाल, कोणत्या वर्गासाठी तुम्ही दहावी पास झाला असाल, ओके, तर दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यासाठी आणि त्या विद्यार्थ्याचं जर स्वप्न जे डबल ई म्हणून तुमचं इंजिनिअरिंग त्याचबरोबर I I टीला जाण्याचं स्वप्न असेल, परंतु तुमची घरची परिस्थिती हालाकीची असेल आणि तुम्हाला खाजगी क्लासेसची फी भरता येत नसेल, अशा विद्यार्थ्यासाठी अण्णा भाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजेच आर्टी या संस्थेच्या माध्यमातून तुमचं जे डबल ई आणि नीटचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आता ते स्वप्न कसं पूर्ण होणार आहे, तर हे स्वप्न पूर्ण करणार आहे तुमची आर्टी संस्था. मग ह्या आर्टी संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला योग्य ते प्रशिक्षण, त्याचबरोबर तुम्हाला दर महिन्याला मिळणारे निर्वाह भत्ता आणि तुम्हाला पुस्तकासाठी मिळणारे एक रकमी रक्कम अशा वेगवेगळ्या माध्यमातून सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ही संधी शेवटपर्यंत तुम्ही न चुकवता ह्या या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घेतला पाहिजे आणि आपल्या स्वप्नाला पुन्हा एकदा भरारी देण्याचं काम या माध्यमातून करूया आपण. पहा आता यांची जे संस्था आहेत या समाजातील जे पात्र उमेदवार असणार आहेत तर यांना प्रशिक्षण महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यापैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये देण्यात येणार आहे हे फक्त लक्षात ठेवा. ओके, नंबर एक मुंबईमध्ये, त्याच्यानंतर पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर आणि अमरावती आणि नागपूर या ठिकाणी हे प्रशिक्षण तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे जर तुमचा जिल्हा एखादा असेल तर त्या जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण मिळणार नाही. जे जिल्हे अतिशय शैक्षणिकदृष्ट्या प्रगत वगैरे असणार आहेत किंवा ज्या जिल्ह्यामध्ये हे वातावरण आहे तसं त्या वातावरणाचं असणाऱ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला ते प्रशिक्षण मिळेल आणि दरमहा निर्वाह जो भत्ता भेटणार आहे तुम्हाला ते तुमच्या अकाउंटला वगैरे जमा होणार आहेत. आणि हे सहा महिन्याचा कालावधी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी सर्वात अत्यंत महत्त्वाची म्हणजे नामवंत जे क्लासेस तुम्ही ऐकता यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे डबल ई आणि नीटचे, त्या संदर्भाचं प्रशिक्षण तुम्हाला यातून मिळणार आहे. ओके, तर आता आपण एक एक गोष्ट आपण पुढे जाऊ. बघा, अण्णा भाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आर्टी हे महाराष्ट्रामधील जे मातंग समाज आहे आणि इतर जे जाती आहेत मातंग समाजाला रिलेटेड, त्या कोणत्या जाती मग तुम्हाला आता सांगितलं मी, मांग, मातंग, मादिगा, दखनी मांग अशा वेगवेगळ्या जातीला फक्त हे जे डबल ई आणि नीटचं प्रशिक्षण या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. आता ते मिळणार कसं तुम्हाला, याची दोन पद्धती आहेत. एक तर ऑफलाईन प्रशिक्षण पण भेटणार आहे तुम्हाला आणि त्याच्याबरोबर ऑनलाईनसुद्धा क्लासेस या ठिकाणी मिळणार आहे. ते कसं मिळणार आहे तर ते निःशुल्क असणार आहे, हे लक्षात ठेवा. निःशुल्क तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही तुमच्या सिटीमध्ये तुमच्या जर एखादं गाव असेल, समजा तुम्ही गोंदियाचे असाल किंवा भंडारा जिल्ह्याचे असाल किंवा मराठवाड्यातील कोणत्याही जिल्ह्याचे असाल, जर तुम्हाला पुण्यामध्ये येऊन जर तुम्हाला त्या शिक्ष प्रशिक्षणाचा लाभ घेता येत नसेल किंवा तुम्हाला इथे शक्य होत नसेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं स्वतःच्या टॅबवर, मोबाईलवर त्याचा प्रशिक्षणाचा लाभ वगैरे तुम्हाला घेता येते. म्हणून ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीचं प्रशिक्षण आर्टी तुम्हाला देणार आहे. आणि त्याचबरोबर खाजगी नामांकित ज्या संस्था आहेत जे जे डबल ई आणि नीटच्या एक्झाम घेतात त्या एक्झामच्या मा संस्थेच्याकडून तुम्हाला प्रशिक्षण या ठिकाणी मिळणार आहे. ओके, त्यानंतर पुढे आता जे विद्यार्थी दोन हजार पंचवीसची इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, लक्षात ठेवा कधी दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसची दहावीची परीक्षा, ओके, दहावीची परीक्षा पास झाली असेल अशा विद्यार्थ्यासाठी हे प्रशिक्षण वगैरे मिळणार आहे. आता लक्षात ठेवा पंचवीस ते मे सत्तावीस या कालावधीसाठी जे डबल ई आणि नीट, लक्षात ठेवा या ठिकाणी या परीक्षेचं ऑफलाईन प्रशिक्षण राबवण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे आता हे काय करणार आहे, ऑफलाईन पद्धतीनं प्रशिक्षण घेण्यासाठी वगैरे तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज मागवण्यात येणार आहेत. आता ऑनलाईन अर्ज मागवण्याची डेट काय झालेली आहे, आता ह्याची डेट जी आहे ना एक तारखेला सुरू झाली, लक्षात ठेवा एक तारखेला म्हणजे एक जुलैला ती सुरू झालेली आहे आणि आता तीस तारीख त्याची लास्ट डेट आहे. लक्षात ठेवा किती तारीख आहे, तीस तारीख. म्हणजे आरटीनं अजून म्हणजे एक दोन वेळेस ती डेट वाढवलेली आहे, त्यामुळे आता पुन्हा डेट वाढेल न वाढेल काही गॅरंटी नाही. त्यामुळे आता त्यामध्ये न बसता तुम्ही हे जी साईट दिलेली आहे म्हणजे बार्टीची साईट आहे, त्या बार्टीच्या साईटवर जाऊन तुम्ही हा ऑनलाईन अर्ज करायचा. म्हणजे त्यामध्ये जी जी माहिती सांगितलेली आहे त्या त्या माहितीवरही पूर्ण अचूक माहिती लिहून तुम्हाला या संस्थेमध्ये तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनं प्रशिक्षण घेता येतं. आणि या जर प्रशिक्षण तुम्ही ऑफलाईन पद्धतीने घेतलं नंतर कधी तारीख आहे लक्षात ठेवा, तीस सात दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. त्यामुळं पुन्हा डेट वाढेल वगैरे अशा अजिबात त्यामध्ये राहू नका. त्याच्यानंतर पुढे बघा, इच्छुक पात्र उमेदवारांनी एक सात ते पंचवीस म्हणजे एक तारखेला सुरू झालेले आहे ऑलरेडी आणि याची लास्ट तारीख आहे तीस तारीख. किती तारीख? तीस तारीखेची लास्ट तारीख आहे. त्याची साईड पण तिथे दिलेली आहे. ओके, बार्टीच्या साईडवर गेल्यानंतर तुम्हाला त्या बार्टीच्या साईडमधून ते या लिंकवरून तुम्हाला ते मिळू शकतं. ओके, आता ही जी संस्था आहे ना त्या संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला आत्ताच मी सांगितलं ह्या जे एकूण जाती आहेत तर ह्यासाठी जे डबल ई आणि नीट यासाठी प्रवेशपूर्व प्रशिक्षण देण्याचं काम कोण करणार आहे? आर्टी करणार आहे. आणि लास्ट तारीख किती? तीस तारीख लास्ट तारीख आहे यांची. ओके, त्यानंतर पुढे आता याच्यामध्ये पात्र कोण कोण राहणार आहेत? पात्र जातीचे मी नावं सांगितले तुम्हाला. या जातीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल, अनुसूचित जाती मांग, त्याच्यानंतर कुठले गारुडी मांग, मांग गावडे, मांग रवळे, त्याच्यानंतर मातंग, ढोर अशा जातीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल आणि तुम्ही दहावी परीक्षाची परीक्षा दहावीची आता दोन हजार पंचवीसमध्ये उत्तीर्ण झाला असाल तर तुम्हाला या संस्थेमधून ऑफलाईन पद्धतीनं तुम्हाला जे डबल ई आणि नीटचं नामांकित अशा वेगवेगळ्या क्लासेसचा तुम्हाला लाभ घेऊन तुमचं स्वप्न पूर्ण करता येतं. ओके, आता पुढे बघा, प्रशिक्षण केंद्र कुठं कुठं आहेत? एकूण सहा ठिकाणी प्रशिक्षण केंद्र आता बघ आपण बघूया. एकूण एकूण यांचं जे प्रशिक्षण केंद्र आहे आता कुठं कुठं? मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि ते लातूर पण सांगितलं. अशा वेगवेगळ्या या ठिकाणी यांचं प्रशिक्षण केंद्र आहे. ओके, आणि प्रशिक्षणासाठी परीक्षेचे प्रकार कुठले कुठले आहेत बघा, एक आणि दोन म्हणजे जे डबल ई म्हणजे जॉईंट एंट्रन्स एक्झामिनेशन आणि त्याच्यानंतर NEET national eligibility cum entrance to test ह्या एक्झामचं प्रशिक्षण तुम्हाला देणार आहे तिथं. ओके, म्हणून तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आर्टी आता कटिबद्ध झालेली आहे, त्यामुळे यांचा फायदा आपण घेतला पाहिजे. ओके, दर्जेदार कोचिंगसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे प्रशिक्षणाच्या माध्यमातून.